नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील काही दलाल जाणून बुजून पाण्याची योजना थांबवत आहेत. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुभाषराव कागले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील शहराची लोकसंख्या सद्यस्थितीत सुमारे चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे इतकी आहे. हुपरी शहरात दहा ते बारा दिवसात पाणीपुरवठा होतो. हुपरी गाव हे औद्योगिक शहर असून दिवसेंदिवस शहराची वाढ होत आहे. शहराला मुबलक पाणी मिळावे यासाठी पंचवीस वर्षाचे ध्येय ठेवून हुपरी शहराच्या पाणीपुरवठा प्रकल्प महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरस्थान अंतर्गत सेहेचाळीस कोटींची योजना मंजूर करण्यात आली आहे. लोकवर्गणीचा मुद्दा कालबाह्य आहे. हुपरी नगर परिषदेने पाच टक्के हिस्सा त्यांच्या स्तरावर जिल्हा नियोजन, पंधरावे वित्त आयोग, आमदार किंवा खासदार फंडातून उपलब्ध करून भरण्याचे आहे. लोकवर्गणीचा हा मुद्दा कालबाह्य झालेला आहे. लोकवर्गणीतून पाच टक्के हिस्सा भरायला लागणार आहे. जिओटॅग संदर्भात बोलताना ते म्हणाले, हुपरीतील दोन हजार आठची पाण्याची योजना आज तागायत अपूर्ण आहे. ते आत्ताच्या पाण्याच्या योजनेच्या वेळी देखील ते काम पूर्ण करण्याचे आहे. त्यासाठी त्या ठेकेदारांना समजायला पाहिजे. तसेच पाणीपुरवठा योजना ही पारदर्शक व्हावी यासाठी मुख्याधिकारी विशाल पाटील व पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील यांनी जिओटॅगची अट घातली आहे. जिओटॅग नसले तर त्यांचे टेंडर स्वीकारले जात होते. नगर परिषदने जिल्हाधिकारी असे पत्र दिले होते. मुख्याधिकारी व पाणीपुरवठा अभियंता यांच्यावर जाणून बुजून चुकीचे आरोप करीत आहेत. अधिकाऱ्यांना जाणून बुजून कोणी त्रास देत असतील तर शंभर टक्के भारतीय जनता पार्टी हुपरी शहर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. जिल्हाधिकारी पत्राने मंत्रालयातील विभागाकडून मान्यता घेऊनच पाण्याचे टेंडर प्रक्रिया मंजूर केली आहे. शहरातील काही संस्था, कार्यकर्ते यांनी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाकडे, वरिष्ठ कार्यालयाकडे काम बंद पडावे या हेतूने कामाबाबत दिशाभूल करून तक्रारी केल्या आहेत. या तक्रारींमुळे हुपरी शहरवासियांचे पिण्याच्या पाण्याबाबत अतोनात नुकसान होत आहे. हुपरी शहरातील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी हेळसांड होत आहे आणि जर जाणून बुजून पाण्याची योजना कुणी थांबवत असेल तर येणाऱ्या बारा ऑगस्टपासून उपोषण, तेरा ऑगस्टला गाव बंद, पंधरा ऑगस्ट रोजी रस्ता रोको आंदोलन केले जाणार आहे. नगर परिषदेने पाणीपुरवठा योजनेचे काम तत्काळ सुरू करण्यात यावे व हुपरी शहरवासियांनी एकजूट दाखवावी असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुभाषराव कागले यांनी पत्रकार परिषदेत बोलत असताना सांगितले. यावेळी भाजप शहराध्यक्ष सुभाष कागले, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे, माजी नगरसेवक संजय निकम, मोहन वाईंगडे, राजेंद्र साळुंखे, राजेंद्र शिंदे, रोहित पाटील, शिवाजी भांडसे, निवास पाटील इत्यादी पत्रकार परिषदेत उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.